मोठा मोर्चा
नाही नाही, हटत कोणी नाही. तुम्हाला खरं सांगतो मी की संतोष भैयाला न्याय मिळतो मराठी मागे सरकतच नाही. हा, कोणीच सरकत नाही. तुम्ही गप्प बसा हो, रडू नका, रडू नका. आम्ही आहेत ना राव. तुम्ही असं केलं ना मग ते हे होतं. तुम्ही शांत व्हा. आम्ही आहेत ना, आम्ही कशाला आहे? हा, सगळे जाऊ द्या बाजूला, आम्ही कशाला आहे? आम्ही उघडच नाही पडून देणार त्यांना. हा, न्याय मिळू आम्ही कशाला आहे? आम्ही हटत नाही. हा. काय झालं तर आम्ही हटत नाही. काय व्हायचं ते होऊ द्या. यांनी किती मंत्र्यांनी दबाव आणला किंवा त्याला मंत्री केलं, पाठबळ बी दिलं आणि त्यांनी काय खोटं नाटक बी केलं तरी आम्ही समाज म्हणून हटणार नाही कवाच. हा, कवाच नाही हटणार ते बी, आजच नाही, हा, कवाच नाही. पुरं राज्य बंद पडून टाकेल भाऊ. हा, ज्या दिवशी वाटेल ना हे सगळं मंत्र्याच्या जोरावरती, सरकारच्या जोरावरती हे अन्याय करायला लागले आणि एक खून दाबायचा प्रयत्न, वाचवायचा प्रयत्न करायला लागले, त्या दिवशी सुट्टीत नाही, सगळं राज्यात बंद पाडून टाकू. सगळं राज्यात आपण वातावरण ढवळून काढू, शांत सगळं राज्यभर मोर्चे आंदोलन सुरू करू. बघू ना कव्हर अटक करतेत का नाही येत का, आपल्याला गोड गोड बोलून घुमीत येत. शेवटी आपल्याजवळ आश्रय शेवटचं समाज, ते सरकारच्याही पुढचं आश्रय. सर
आपलं तर घरचं आहे आपलं. इतके की काही पण आम्हाला इथं येऊन बसायचं.
नाही, लवकर भेटणार नाही कुणी. कितीही खोटा जरी एखाद्या अधिकाऱ्याने कदाचित एखाद्या म्हणू आपण, बाकीचे सगळे चांगले आहेत, एखाद्याने जरी काही खोटं करायचा प्रयत्न केला तरी समाज सोडित नाही त्यांना.
नाही.
समाज.